क्या बात आहे, काय नजारा यार. असं वाटतं मी कोणत्या तरी दुसऱ्या देशात किंवा कुठेतरी दुसरीकडचं मंदिर पाहतोय. हे कोकणात इतकं सुंदर मंदिर, काय जबरदस्त आहे.
माझं मत असं असतं की जेव्हा मंदिर ओपन असतं ना तेव्हा तुम्ही दर्शन करा, कारण देवाच्या पण आराम करण्याच्या काही वेळा असतात, तर त्यानुसार आपण देवाचं दर्शन घेतलं पाहिजे. देव आपल्यासाठी अवेलेबल नसतो, आपण त्याच्यासाठी अवेलेबल राहिलं पाहिजे. तर यांचं वय 84 आहे आणि यांचा जन्म स्वातंत्र्यापूर्वीच आहे. तर बघू शकता अजून पण एकदम ताट माणूस आहे, यंग माणसाला लाजवेल असा हा माणूस आहे.
थांब, इथे जरा ऑफरोडिंग चालू आहे, जरा ऑफरोडिंग चालू आहे. जे कोणी रायडर आपले व्हिडिओज बघतात सबस्क्रायबर, तर त्यांच्या वाईफ बहिणी जरी आपल्या व्हिडिओ बघत असतील ना, तर त्यांना सांगतो की असे जर खड्डे गाडी गेली तर तुमच्या पार्टनरवर भडकू नका, त्याने काय मुद्दामून टाकलेली नाही आहे. तर हा आहे मंडळी चिपळूणचा सदाबहार गजबजलेला असा बहादूर शेख नाका.
असेच नवनवीन मनोरंजनात्मक ट्रॅव्हल मोटोव्लॉग्स पाहण्यासाठी Nitin Pashte या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ सर्वप्रथम पहा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि एक सुंदर अशी कमेंट करायला विसरू नका.
तर मंडळी या आंगवली गावापासून म्हणजे या सोपानच्या घरापासून जवळच आहे आणि नवीनच उद्घाटन झालेलं मार्लेश्वराचं मंदिर. आणि ते मंदिर काय आहे ते तिकडे गेल्यावर तुम्हाला सांगतो. आणि इथून मार्लेश्वर I think 3 ते 4 किलोमीटरवरच मार्लेश्वर आहे. हा मार्लेश्वरचा रस्ता आणि इथून आपण आतमध्ये आलो, तर आता इथून जायचं आहे. तर आपले मार्लेश्वरमधून कोण आपले व्हिडिओज बघत असतील तर नक्की एकदा कमेंट करून सांगा. तर ते बघा समोरचं मंदिर. तर हे आहे मार्लेश्वराचं नवीनच बांधलेलं मंदिर. क्या बात आहे, काय नजारा यार. असं वाटतं मी कोणत्या तरी दुसऱ्या देशात किंवा कुठेतरी दुसरीकडचं मंदिर पाहतोय. हे कोकणात इतकं सुंदर मंदिर, काय जबरदस्त आहे.
श्री मार्लेश्वर देवालय आंगवली, कोकणातील देवरुखमधील श्री देव मार्लेश्वर यांचं जागृत देवस्थान आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल.
ज्याप्रमाणे आपल्या माणसांचा लग्न सोहळा अगदी विधीप्रमाणे पार होतो, त्याचप्रमाणे माझ्या साखरप्यातील कोंडगावच्या गिरिजा देवी आणि या देवरुखच्या मार्लेश्वर देवाचा देखील लग्न सोहळा अगदी पारंपरिक आणि शास्त्रोक्त पद्धतीने पार होतो. हा लग्न सोहळा अगदी 350 वर्षांपासून आत्तापर्यंत व्यवस्थित चालत आलेला आहे. म्हणजेच राजाराम महाराजांपासून ही प्रथा आतापर्यंत सुरू आहे. हा लग्न सोहळा अगदी संपूर्ण पंचक्रोशीमध्ये प्रसिद्ध आहे आणि याला पाहण्यासाठी मुंबई ते गावाहून लाखोच्या स्वरूपात भाविक मंडळी येतात. अगदी मुलगा मुलगी पाहण्यापासून ते घाणा भरणे, हळद लावणे, हळद उतरवणे, वरात निघणे अशा सर्व कार्यक्रम अगदी विधीनुसार होतो. आणि या संपूर्ण कार्यक्रमाचा जो मानपान असतो ते येथील 18 कुटुंब मानकरी करतात. ज्याप्रमाणे महाराजांनी 18 पगड जाती मिळून आपलं स्वराज्य स्थापन केलं होतं, अगदी त्याचप्रमाणे. तर मंडळी, तुम्ही जेव्हा केव्हा मार्लेश्वराला याल तर या मंदिराचं दर्शन नक्की घ्या.
तर मंडळी, हे मंदिर इतकं सुंदर आहे ना की मला विश्वास नाही बसत आहे की मी कोणतं तरी मंदिर पाहतोय. असं वाटतंय की कोणतं तरी फोटोशूटची साईट आहे किंवा असं एक वेल डिझाईन मंदिर आहे, म्हणजे आधुनिक म्हणू शकतो एकदम. क्या बात. आणि कलर जे केलेला आहे ना, पाहू शकता यार काय कलर केला आहे, एक नंबर. मार्लेश्वरला जाताना या रस्त्याने गेलात तर या वाटेतच तुम्हाला दिसतं, तर नक्की थांबून या देवाचं दर्शन नक्की करा. तर आता मंदिर बंद आहे. तर एकंदरीत दाखवलेलं सिनेमॅटिक शॉट तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आणि जेव्हा आपण पुढच्या वेळी पावसाळ्यात येऊ या मार्लेश्वराचं तिकडचं गुहेतलं स्थान जे आहे ते बघण्यासाठी, तेव्हा या मंदिराला पुन्हा एकदा आपण व्हिजिट नक्की देऊ. तर मंडळी, सुंदर असं मंदिर आहे आणि आता मंदिर बंद आहे. तर काही जणांचा आग्रह असतो की मंदिर ओपन करा, देवाचं दर्शन करायचं आहे. पण माझं मत असं असतं की जेव्हा मंदिर ओपन असतं ना तेव्हा तुम्ही दर्शन करा, कारण देवाच्या पण आराम करण्याच्या काही वेळा असतात, तर त्यानुसार आपण देवाचं दर्शन घेतलं पाहिजे. देव आपल्यासाठी अवेलेबल नसतो, आपण त्याच्यासाठी अवेलेबल राहिलं पाहिजे. तर या देवरुखमधील आंगवली गावाच्या जवळ असलेलं मार्लेश्वराचं मंदिर कसं वाटलं नक्की एकदा कमेंट करून सांगा. तर चला आता पुन्हा जाऊया आपल्या घरी आणि जाऊन जेवूया.
रुको जरा, सबर करो.
तर म्हणजे ते म्हणतात ना, जेव्हा तुम्ही देवाच्या दारी येता तर देव तुम्हाला कधी निराश नाही करत. तर इतक्या लांबून प्रवास करून मी आलो आहे आणि हे मंदिर आलो तेव्हा बंद होतं. तर निघता निघता इथले पुजारी स्कूटर घेऊन आले. मी त्यांना विचारलं, बाबा मंदिर ओपन करणार आहेत का? हो म्हणाले. म्हणजे देवाचा एक प्रकारचा कौल आपल्याला मिळालेला आहे. तर हे दर्शन आता तुम्हाला सुद्धा होणार आहे. तर बोला मार्लेश्वर महाराज की जय.
तर जसं म्हणतात इच्छा तिथे मार्ग, तर सुंदर असं दर्शन झालं. आणि क्या बात आहे, इतकं प्रसन्न वाटतंय ना मंदिर बघून. धन्य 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 हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, झाली कृपा अवतरा विमान उतरायाची. तर चला, आपलं सुंदर असं दर्शन झालं. आणि तुम्हाला हे दर्शन कसं वाटलं हे जाता जाता मला गेटकडे गेलो आणि महाराज आले, तर खूप आपण भाग्यवान आहोत.
Few moments later.
तर आता आम्ही निघतोय. तर सोपानच्या घरी राहतात सोपानचे दादा ना, काका, तर संतोष ना नाव, संतोष काका. आणि हे त्यांचे मित्र. तुमचं नाव काय दादा? रवींद्र नारकर. तर ही मंडळी आपल्याला इथे भेटलेत. आणि हे सगळ्यात वयोवृद्ध तर हे आपल्याला बाबा भेटलेत. तर यांचं वय 84 आहे आणि यांचा जन्म स्वातंत्र्यापूर्वीच आहे. बाबा तुम्ही कोणत्या साली जन्मलात? 1939, बरोबर ना? तर बघू शकता अजून पण एकदम ताट माणूस आहे, यंग माणसाला लाजवेल असा हा माणूस आहे. आणि इथे चाकरमानी निघालेत, हां मार्गस्थ चाललेत. तर आज कुठे जाणार, दौरा कुठे आहे?
आता आम्ही जातोय महाडला मनोजकडे आणि माझ्या बरोबर आहे माझा भाऊ Nitin Pashte
<laughs> आणि नवरा एकटा येणार आहे.
आणि नवरा एकटा येणार आहे.
<laughs>
नवऱ्याने भावावर जबाबदारी सोडलेली आहे नेहमीप्रमाणे.
हा, तर या बुरक्याच्या खाली आहे हा चेहरा.
तर आता आम्ही चाललो इथून महाडला. तर या व्हिडिओमध्ये थोडासा मोटो ब्लॉग असेल, त्याच्यानंतर आम्ही पोचू महाडमध्ये, मनोजचं घर आहे तर, आणि त्याच्यानंतर पण एक इंटरेस्टिंग ब्लॉग येणार आहे रायगडचा. तर सगळाच प्लॅन या व्हिडिओमध्ये नाही सांगत. तर आता आपली रुस्तमसुद्धा रेडी आहे, तर आता गिअरअप होऊन आम्ही निघूया. तर चला दादा, पुन्हा आलो तर नक्की भेटूया. ओके चला बाबा, हां आशीर्वाद द्या.
केव्हा या.
हां, आणि आमच्या गावी या कधीतरी वडकंब्यात.
कुठे? Welcome welcome ना, फोन करा, इथे ये.
हां हां, मी येतो इथे घ्यायला, मग या.
Welcome.
चला, अशा माणसांना भेटून खूप ब्लेसिंग वाटतं. चला बाय बाय. तर आता आपण निघतोय आणि माझ्यासोबत येते रेश्मा. तर आता इथे एक कन्फ्युजन आहे, ती बॅग लग्नात तर घेतले पण आता त्याला घेऊन जायला लाज वाटते. तर फायनली या आंगवली गावामधून घेतोय रामराम आणि संपूर्ण यांच्या लग्नाचं वराड घेऊन चाललोय गाडीवरून. कारण दोन बॅगा त्यांच्या आहेत, नाही तीन बॅगा झाल्या, एक कपड्यांच्या दोन आणि मेकअप लालीची एक बॅग आणि <laughs> मेकअप लालीची एक बॅग आणि एक बॅग आहे माझी आणि आपला टॉप बॉक्स, आणि त्याच्यात आम्ही दोघं, माझं वजन 65 किलो, तिचं वजन 55 किलो. तर रुस्तम लव you, तेरे को चलना है आज, तू टेम्पो का काम करेगी रुस्तम. <laughs> आणि ते आंगवलीतलं मंदिर जे आपण आदल्या व्हिडिओमध्ये त्याचे ड्रोन शॉट वगैरे घेतले. आणि मुक्काम पोस्ट आंगवली, जर कोण आपल्या आंगवलीमधून व्हिडिओज पाहत असतील तर नक्की एकदा छान छान कमेंट करा. तर मार्लेश्वर देवस्थानाकडून घेतोय रामराम. तर श्री मार्लेश्वर भगवान की जय. ॲक्च्युली आजचा प्रवास आहे आपला देवरुखपासून महाडपर्यंतचा. तर आता महाडला का जातोय मी, माझ्या गावी एक दिवस का नाही राहिलो, कारण आता जे मेन होळी लागण्याचं जे काम होतं ते झालेलं आहे. आणि आता 2 दिवस होळी जी आहे ना ती एका स्थानकावर थांबेल. स्थानक म्हणजे एखाद्याच्या घरी ती थांबणार आहे. तर ते जे मानकरी असतात ना पहिले, तर त्यांच्या घरी थांबणार आहे. तर आपलं काही इतकं काम नाही, त्यांच्या घरचे पाहुणे रावणे मंडळी त्यांची उठबस वगैरे करणार. तर आपल्या देवाचं दर्शन आपलं घेऊन निघालो आहे. तर जेव्हा देव पुन्हा दारी येईल 5-6 एप्रिलला, तर पुन्हा आपण जाणार. आणि मला तर माहिती आहे खूप मजा येते या घाट रस्त्यांवर गाडी चालवायला.
हां, आणि आता महाडला का चालू आहे, तर उद्या आहे सोपानचा वाढदिवस. तर तो सुद्धा गावी होता आणि तो आला तर मला फोन केला की तू आलायस का, तर मी म्हटलं हो. तर म्हटलं भेटूया. तर तो वाढदिवसाच्या म्हणजे दरवर्षी वाढदिवसाला रायगडाला श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन करतो. आणि सोपान हा असा मुलगा आहे ना, त्याने त्याच्या कमी वयामध्ये भरपूर गडकिल्ले फिरलेत, भरपूर हार्डकोर ट्रेकिंग केले आहे, टेक्निकल इव्हेंट्स केले आहेत. म्हणजे भरपूर त्याने सह्याद्रीतला बोलू शकतो ना, एक लेकूर बाळ कसं असतं पोरगा सह्याद्रीतला उन्हाळ भटक्या, तर तसा हा सोपान आहे. आणि आमची ओळखसुद्धा रायगडाच्या प्रदक्षिणेच्या वेळी झालेली आहे, रायगड प्रदक्षिणेच्या वेळी. आणि तेव्हा सोपानशी रेश्माशी मैत्री, तर आता त्या गोष्टीला 3 वर्ष झाली, तर 3 वर्षांपासूनची ही घट्ट मैत्री आणि रेश्मासोबत आपलं बहीण भावाचं नातं, तर खूप छान भारी. तर आता आम्ही बहिणीला घेऊन निघालो आहे मनोजकडे. तर मन्या पण एक मी त्याला भेटवेन, तो एक टॅटू आर्टिस्ट आहे आणि टॅटू आर्टिस्ट म्हणजे नॉर्मल नाही, प्रोफेशनल टॅटू आर्टिस्ट. आणि त्याच्याकडे लांबून लांबून इंदापूरवरून, पेणवरून, प्लस लांबून लांबून लोकं येतात त्याच्याकडे टॅटू काढायला. आणि त्याचं वर्क इतकं प्रोफेशनल आहे, इतकं म्हणतात ना डीपली नीट अँड क्लीन आहे ना, बाबा मी तर इम्प्रेस आहे. तर मला बघूया, तर ह्या व्हिडिओमध्ये मी काय सांगत नाही, बघूया. तर ते एक काम आहे, तिकडे आज आपण राहणार आहोत, जेवणार वगैरे आणि पुढचं नियोजन बघूया. तर आता पोचूया आपण देवरुखला, त्याच्यानंतर रुस्तमचं पोट भरूया. आणि आपल्याकडे जी एक बॅग आहे ती सोपानला पुढे द्यायची आहे, कारण एवढं सगळं घेऊन आपण मोठा प्रवास 160 किलोमीटरचा नाही करू शकत. तर संगमेश्वर डेपो पोचलो आहे आणि इथून आपल्याला डेपोमध्ये जायचं आहे.
कुठे आहेस? आलास खाली? हां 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 हां, त्याच्या बाजूची. अच्छा अच्छा, इथे, ओके ओके. तर मी उतरवतो, पाठवतो तुला. सावकाश.
ते बघ तुझा नवरा त्या गाडीत.
माझा नवरा तिकडे.
तर ही बॅग आपण देतोय तिकडे त्या गाडीमध्ये, सोपान घेऊन जाईल चिपळूणला. तर हा आहे संपूर्ण संगमेश्वर डेपो. बापरे, इथून एक अजून एक गाडी येते. ॲक्च्युली या डेपोचं काम चालू आहे, त्याच्यामुळे ही अशी परिस्थिती आहे.
चला मंडळी, डेपोमधून बाहेर पडलोय. आता पुढचा प्रवास आपला. तर काय पिणार, चहा पिणार, काय पिणार? अच्छा ही बोलते, मी म्हटलं मंडळींना म्हटलं चहा पिणार. तर इथे सुद्धा पोलीस ऑनलाईन फाईन मारतायत, त्याच्या हातात सुद्धा ते डिव्हाइस होतं, तर जपून राहा. लस्सी चहावाला चहावाला. तर संगमेश्वरमधला वन साईड रस्ता बऱ्यापैकी झाला आहे चांगला, आणि ती एक लेन तर बाकीच आहे. त्याची मशिनरी पण नाही दिसत ना, कुठे ट्रक्स वगैरे आहेत ना कुठे लेबर वगैरे उभा आहे की बाबा काम चालू आहे असं भासेल आपल्याला. तर चाकरमानी पुन्हा निघालेले आहेत धुलीवंदनची सुट्टी एन्जॉय करून मुंबईला. तर संगमेश्वरच्या 10-15 किलोमीटर नंतर ना या साईडचा पॅच झालेला आहे आणि त्या साईडचा पॅचचं काम बाकी आहे. आणि सेम तसंच अगोदर त्या साईडचं काम झालेलं, आता या साईडचं काम झालं आहे. तर हळूहळू सगळी कामं होतील, परंतु रस्ता छान आहे, नावं नाही ठेवू शकत. आणि आपल्या समोरच सूर्य मावळतोय यार. या वेळेला आहे ना परशुराम घाटात असायला हवा होतो मी, आणि तिकडे समोर आहे परशुराम घाट. थोडंसं पुढे गेल्यावर असा आपल्याला परशुराम घाट लागेल. तर त्या घाटातून याचा जो नजारा आपल्याला दिसला असताना यार, आपण आता परशुराम घाटापासून एक 25 किलोमीटर लांब आहोत आणि आता 6:30 वाजलेत, तर अर्ध्या तासामध्ये नाही पोहोचू शकत, सूर्यसुद्धा मावळून जाईल. काय नजारा आहे यार, जबरदस्त. आणि आपण आहोत ना ती एकदम खालची बाजू आहे, म्हणजे काही शॉट वगैरे घ्यायचा असेल तर तो सुद्धा येणार नाही व्यवस्थित. थोडंसं वरच्या ओ थारवाले काका, तर थोडं वरून पाहिजे होतो. तर मंडळी संगमेश्वरपासून रेश्मा बोलली की थोडासा चहा घेऊया नाही तर कोल्ड्रिंक, पण माझ्या डोक्यामध्ये एकच आहे की हा अंधार प्रॉपर व्हायच्या आधी परशुराम घाट क्लिअर करायचा आहे. आणि अजून चिपळूण आहे 17 ते 18 किलोमीटर आणि त्याच्यानंतर आपल्याला लागेल परशुराम घाट. तर तो एक 4-5 किलोमीटरचा तो घाट आहे. तर आता बघूया, सूर्यदेवता तर मावळलेत, परंतु हे आकाशातलं रिफ्लेक्शन कितपर्यंत आपल्याला उजेड देत आहे. तर आपल्या गोप्रोमध्ये तर असं काय वाटत नाही, असं वाटतं की उजेडच आहे, पण रिअल लाईफ में तो भाई कालोख हो गया, कालोख. अरे अरे खड्डा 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 खड्डा, सरप्राईज खड्डा.
आणि जे कोणी रायडर आपले व्हिडिओज बघतात सबस्क्रायबर, तर त्यांच्या वाईफ बहिणी जरी आपल्या व्हिडिओ बघत असतील ना, तर त्यांना सांगतो की असे जर खड्डे गाडी गेली तर तुमच्या पार्टनरवर भडकू नका, त्याने काय मुद्दामून टाकलेली नाही आहे. बोलायचं अरे चिल मार, I am okay असं बोलायचं. हा बघा हे असे मध्ये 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 मध्ये, बाबा किती सुंदर रस्ता. आता वरचा व्हायला अजून थोडासा आहे वेळ. हा ब्रिज बनतोय ना डायरेक्ट, गणपतीपर्यंत होऊ शकतो. मागचा हॉर्न मारतोय का मी चांगल्या रस्त्यातून जायचं नाही, तुलाच जायचंय, मी खड्ड्यातून नेऊ, राहा तिकडे. थांब, इथे जरा ऑफरोडिंग चालू आहे, जरा ऑफरोडिंग चालू आहे. मंडळी किती मस्त व्ह्यू दिसतोय ना, एक नंबर. आता हा चिपळूणच्या अलीकडचा हायवे आहे, तर आपण आता चिपळूणकडे प्रस्थान करतोय, म्हणजे 2-3 किलोमीटरमध्ये पोचू. पण या हायवेला लाईट बघून ना मेरा दिल गार्डन गार्डन हो गया. काय दिसतंय. आणि आपला गोप्रो सुद्धा काय क्लॅरिटी देतोय यार, जबरदस्त बाबू, एक नंबर. इथे बघू शकता भारी. लव you Mary Rustam. मंडळी माझ्या आत्तापर्यंतच्या कोकणातल्या रायडिंग एक्सपिरियन्समध्ये मी चिपळूणमध्ये पहिल्यांदा अशी नाईट राईडच म्हणता येईल. आता संध्याकाळचे 7:10 झालेत, परंतु हा काळोख एका नाईट राईडसारखाच आहे. तर ही नाईट राईडच आहे चिपळूणमधली, कारण आपण दिवसा ढवळा येतो आणि दिवसा दुपार ढवळा निघून जातो. शब्दप्रयोग क्या बात आहे, दिवसा ढवळा येतो आणि दुपार ढवळ्या निघून जातो असे. तर महाड नंतर मानगाव वगैरे आपण बऱ्याच वेळा नाईटमध्ये चालवले आहे, पण हे चिपळूण खेड हा आपला फर्स्ट टाईम होणार आहे. मला आठवावं लागेल की याच्या आधी मी कधी आलो आहे नाईटला इथून.
तर हा आहे मंडळी चिपळूणचा सदाबहार गजबजलेला असा बहादूर शेख नाका. तर इथून आपल्याला हॉर्न देत देत जावं लागणार. कोई भी किधर से घुस सकता है. चिपळूण नागरी सहकारी संस्था. आणि हा आहे चिपळूणचा जो मागे ब्रिज पडला ना, तर तो हा ब्रिज आहे इकडचा, तर तो आता ढाकून ठेवला आहे. आदल्या व्हिडिओमध्ये मी दाखवला होता, त्याचा सगळा मलबा अजूनही उचलला नाही, त्याच्यावर स्थगिती आली असणार, स्टे आला असेल. तर आता आपण 2-3 किलोमीटर नंतर पोचू परशुराम घाटामध्ये आणि पहिल्यांदा सगळे घाट आपले रात्री सर होणार आहेत. आता लोटे लागेल, लोटे, लोट्याच्या घाणेरड्या घाणेरड्या MIDCचा वास. MIDC चांगली आहे, पण तिकडचा जो द्राव निघतो ना एअर पोल्युशनवाला, तो वाला ए वाला ए वाला ए वाला ए वाला, तर तो एअर पोल्युशन इकडे खूप आहे. निरमा साबण विमन म्हणतात वाटतं, कपडे धुवायला घेऊन यायला पाहिजे इकडे. पीर लोटे पीर. औषध कंपन्या वगैरे असतील, don't know, कारण त्याच केमिकलचा वास आहे. तो देख सकते हो बहनो भाइयो, ताई माई अक्का, विचार करा पक्का आणि आपल्या सबस्क्रायबर बटनवर मारा शिक्का. सही आहे ना?
Few moments later.
तर मस्त 15-20 मिनिटाचा इथे चहा ब्रेक घेतला. मावशीकडे आपण चहा प्यायलो आणि आता 8 वाजलेत आणि आपण नॉनस्टॉप देवरुखपासून 80 किलोमीटर आलो. त्याच्यामध्ये सोपानला बॅग दिली संगमेश्वर स्टेशनला.
कशी भावा? हो, चलो रुस्ताम.
चलो तर चला, मस्त चहा ब्रेक घेतला आणि 2 चहा प्यायलो, जरा बरं वाटलं. आणि आता डायरेक्ट नॉनस्टॉप महाड आणि एक घाट झालेला आहे. तर आता भोस्ते घाट बाकी आहे आणि कशेडी घाट बाकी आहे. तर जाताना तर काय आपल्याला टनेलमधून नाही जाऊ देणार, तर ते 20-25 मिनटं त्या घाटामधून आपल्याला जावं लागेल. निरोप घेऊया कारण इथून खूप वास येतो. अरे बाबा, त्या मावशीला विचारलं, मावशी तुम्ही कसे राहता इथे? तर म्हणतात आता आम्हाला सवयच झाली आहे. तर कोई नाही.
तर पोलादपूरमध्ये पोचलो आहे आणि कशेडी घाटचा जो मी शॉर्टमध्ये टाकला आहे, तर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायचा असेल तर I कार्डवर लिंक येत असेल, नाही तर डिस्क्रिप्शनमध्ये चेक करा किंवा या व्हिडिओच्या आधी नाही तर नंतर मी अपलोड केलेला असेल. तर जबरदस्त एक्सपिरियन्स होता माझा कशेडी घाटचा नाईट ट्रॅव्हलचा आणि रस्ता इतका घाणेरडा, बाबा रे बाबा. तर आता पोलादपूर पोचलो आहे आणि आता अजून मला वाटतं 15-20 मिनटात आपण महाडला पोचू आणि महाड हायवेवरून मान्याचं घर 10 मिनिटावर असेल. आणि हे रस्ते तर एकदम अफलातून, एक नंबर मक्खन सिमेंटचे रोड आहेत. तर फायनली आपण आलोय मनोजच्या घरी आणि ते पाहू शकता या सासन काट्यात ह्या खांद्यावर नाचवतात.
एवढं मोठं आहेत ना.
हां, मनोज काय साध्या इथे राहतो का?
आपल्या घरी आलंय.
तर this is Manoj house. हा बघ.
तर फायनली 5 तासाच्या प्रवासानंतर महाडला पोचलो आहे आणि जाम कंटाळा आला आहे. आणि शेवटचा जो 10 किलोमीटरचा पॅच होता ना, एकदम घाणेरडा होता. तर आता हे आहे मनोजचं घर, हे आहे मिस्टर मनोज रेशीम आणि हे आहेत आई. आई नमस्कार. तर ही आहे मनोजची आई आणि याचं नाव काय?
लेक्सी.
लेक्सी. हा मनोजचा लेक्सी लॅब्राडॉर. आणि आता आहे ना तो पायाने खाजवायला सांगतोय. कसं? हा स्वतः आईचा पाय घेऊन सांगतो माझ्या अंगावर ठेवा आणि खाजवा. हा मारिओ. तर बघा किती शांत बसले. आणि इथे आहे याचं संपूर्ण प्रोफेशनल टॅटू आर्टचा वर्क.
आणि मी आहे रेश्मा.
<laughs> आणि ते सगळ्यांनी कमेंट्स केल्यात कसं वाटलं. मी पहिल्यांदाच टॅटू काढला, मला टॅटू पाहून खूप आनंद झाला, लय भारी. बुलढाणावरून आले होते
मी लिहिते ना, मी
अमरनाथ ज्योती.
लिहू का?
लांबून लांबून लोक येतात टॅटू काढायला.
मला पण लिहायचंय.
आणि हे बघा, हे सगळं टॅटू आर्टचं वर्क आहे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला काहीतरी नवीन सरप्रायझिंग बघायला मिळणार आहे. तर काय असणार आहे ते सरप्रायझिंग पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेल. तर या व्हिडिओमधून घेतो तुमच्या सगळ्यांचा राम राम. आणि इथे पाहू शकता श्री छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे आणि 2 तलवारी आहेत. इथे त्रिशूल सुद्धा आहे आणि इथे राज्याभिषेकाचा फोटो आहे. तर चला बाय बाय आणि जय शिवराय, जय शिवराय.